आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
आयुक्तांच्या अपघाताची सीआयडी चौकशी करा, MIM ने केली पोलीस अधीक्षकांकडे मागणी. शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका सांगली यांचा दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी शासकीय वाहनासह झालेला अपघात झाला होता. यामध्ये ते गंभीररित्या जखमी झाले होते. त्यांना सांगलीच्या एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु अपघात का घातपात असा प्रश्न आता सामाजिक संघटनेकडून उपस्थित केला जात आहे. या संदर्भात आज पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. या संपूर्ण अपघाताची सीआयडी मार्फत चौकशी करण्यात यावी, तसेच सांगली आयुक्त यांच्या खाजगी व शासकीय मोबाईलचे लोकेशन तपासण्यात यावे. त्याचबरोबर अपघात झाल्यानंतर आयुक्त यांनी संबंधित पोलीस स्टेशनला रीतसर तक्रार दिली आहे का याची देखील चौकशी करण्यात यावी. आयुक्त शुभम गुप्ता यांच्याबरोबर आणखी कोण त्या गाडीमधून प्रवास करत होतं का याची देखील चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी ऑल इंडिया मजलिसे इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षाने केली आहे. सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.